नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकोणीस ऑगस्ट वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक तीनशे बावीस, किमान दर चारशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. राहता आवक पंचावन्न, किमान दर दोनशे, कमाल दर आठशे पन्नास, सर्वसाधारण दर पाचशे दहा रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक दोनशे चौतीस, किमान दर चारशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. पनवेल आवक नऊशे दहा, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार, सर्वसाधारण दर नऊशे रुपये कॅरेट. मुंबई आवक अठराशे अडतीस, किमान दर सहाशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक सतरा हजार नऊशे त्रेसष्ट, किमान दर एकशे एक, कमाल दर एक हजार अकरा, सर्वसाधारण दर आठशे पंच्याऐंशी रुपये.